Rahuri शहरातील रस्त्याची भीषण अवस्था, सतत होणारे अपघात आणि नागरिकांना होणारा त्रास याच्या विरोधात नाथ प्रतिष्ठानच्या वतीनं भव्य मोर्चा काढण्यात आला. मोर्चा दरम्यान काही युवकांनी खड्ड्यामध्ये आंघोळ करत राहुरी नगर परिषदेचा निषेध केला. नवरात्र उत्सवाच्या आधी राहुरी शहरातील खड्डे न बुजवल्यास पुन्हा राहुरी नगर परिषदेवर धडक मोर्चा काढण्यात आला, असा इशारा प्रशासनाला देण्यात आलाय. नाथ प्रतिष्ठानचे संस्थापक सौरभ उंडे यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला. कुलकर्णी हॉस्पिटल, शुक्लेश्वर चौक, विद्यामंदिर शाळा परिसर, शिवाजी चौक आणि मेन रोड मार्गे नगर परिषद कार्यालयापर्यंत हा मोर्चा निघाला. या मोर्चात महिलांचा आणि पुरुषांचा लक्षणीय सहभाग होता. शहरातील रस्ते खड्ड्यांनी भरतात, त्यामुळे नागरिकांचे हाल होतात. विद्यार्थी, अपंग, ज्येष्ठ नागरिक यांना रोजच्या प्रवासात अडचणींचा सामना करावा लागतो. खड्ड्यामुळे अपघाताचं प्रमाणही वाढले असून याचा तीव्र संताप नागरिकांमध्ये दिसून आला. मोर्चा दरम्यान खड्डेमुक्त राहुरी आमचा हक्क एकच नारा, खड्डेमुक्त राहुरी आमचा सारा, प्रशासक हाय हाय, कर भरतो आम्ही, रस्ता द्या तुम्ही, अशी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. विशेष म्हणजे या आंदोलनादरम्यान एका युवकानं खड्ड्यात बसून खड्ड्यातील पाण्यानं आंघोळ करत प्रशासनाचा निषेध व्यक्त केला. या आगळ्या वेगळ्या आंदोलनामुळे सर्वांचे लक्ष वेधले गेले. यावेळी नाना शिंदे, सचिन बोरुडे, जान्हवी उंडे, साक्षी लोळगे, सीमा उंडे, नूतन उंडे आदींनी आपल्या भावना व्यक्त केल्या. या मोर्चात युवराज तनपुरे, रवी तनपुरे, सौरभ उंडे, सागर शेटे, ओंकार कासार, नाथा शिंदे, सचिन ढवळे, सचिन राऊत, आरिफ शेख, जयंत उंडे, सागर उदावंत, अर्जुन बोराडे, निलेश शिरसाट, अजिंक्य उदावत, विलास कदम, प्रसाद भुजाडी, किरण सुराणा, वसीम अत्तार, सुनील निमसे, प्रल्हाद काशीद, सचिन उंडे, काकासाहेब अढागळे, प्रशांत कोळपकर आदी उपस्थित होते. मोर्चात महिलांनी सहभाग घेतला. यामध्ये सीमा उंडे, नूतन उंडे, अनिता उंडे, जान्हवी उंडे, सुनीता शेटे, ताराबाई लोखंडे, इंदुबाई साळवी, प्रमिला कदम, सुनीता नालकर, युगंधरा शेटे, ज्योती लोळगे, सिंधू जंगम, सुनीता बर्डे, अश्विनी दहिवाळकर, प्रियंका जंगम, वैशाली कर्डक, साक्षी लोळगे, लता शेटे, पुष्पा शेटे, स्वाती ढवळे यांचा सहभाग होता. मोर्चानंतर नागरिकांचं निवेदन प्रशासनाच्या वतीनं विकास घटकांबळे यांनी स्वीकारले. नाथ प्रतिष्ठानच्या या आंदोलनामुळे प्रशासनावर दबाव निर्माण झाला असून रस्त्याची दुरुस्ती लवकर व्हावी अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत. यावेळी प्रशासकीय अधिकारी विकास घटकांबळे यांनी नाथ प्रतिष्ठानला नवरात्र उत्सवाच्या आधी रस्त्याचं काम केलं जाईल असं लेखी आश्वासन दिलंय. India news R7, Rajendra Unde, Rahuri.
Rahuri शहरात रस्त्यांची अवस्था अत्यंत निकृष्ट आणि खराब झालेली आहे.
जे लहान मुलांना महिला शाळेत सोडायला जातात त्यांना अक्षरशः जाण्यासाठी एवढा प्रॉब्लेम होतो, चालता येत नाही. आणि आता 2-3 दिवसापासून पाऊस चालू आहे तर अक्षरशः म्हणजे सर्व रस्त्यांवर खड्डे तयार झालेले आहे, खड्ड्यांमध्ये चिखल आहे. तर आम्ही आणि काही नळाचं पाणी दूषित येतं त्याच्या संदर्भात काही प्रश्न आहे, काही स्ट्रीट लाईटच्या संदर्भात प्रश्न आहे. विशेषतः कुलकर्णी हॉस्पिटल ते शिवाजी चौक ह्या चौकामध्ये ह्या एवढ्या रस्त्यामध्ये 2 देवीचे मंदिर आहे. एक तुळजाभवानी मातेचं मंदिर आहे आणि एक शुक्लेश्वर चौकात एक देवी बसती. नवरात्री येते, नवरात्रानिमित्त महिला भरपूर दर्शनासाठी येणार आहे. याच्यात काही दुर्घटना घडू नये यासाठी आम्ही नगर परिषदेला नाथ चॅरिटेबल ट्रस्ट आणि नाथ प्रतिष्ठानच्या वतीने सर्व युवक व महिला आणि Rahuri शहरातील त्रस्त नागरिक यांच्या वतीने एक 10 दिवसाचा अल्टिमेट देण्यात आलेला आहे आणि निवेदन देण्यात आलेलं आहे. 10 दिवसात जर पूर्ण पद्धतीने आणि व्यवस्थित काम रस्त्याचे खड्डे वगैरे बुजवले नाही तर आम्ही भविष्यात शाळकरी मुलं, महिला आणि वृद्ध अपंग लोक या सगळ्यांना घेऊन नगर परिषदेवर परत एकदा मोठ्या स्वरूपात मोर्चा काढणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.